नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे पालकाच्या देठाची भाजी. ही भाजी चवीला खूप छान लागते, करायलाही एकदम सोपी आहे. चला तर कसं करायचं ते पाहूया. पालक भाजी निवडत असताना पालकाची पानं आपण खुडून घेतो आणि त्याचं देठ बाजूला काढतो. कधी कधी आपण त्या भाजीमध्ये देठ घेतो, पण बऱ्याच जणांना ते देठ आवडत नाही. पण देठामध्ये बरेच जीवनसत्व असतात. आपण त्या देठापासूनच आज भाजी करायची आहे. असे जास्त जर देठ निघालं असेल तर त्यापासून मस्त खमंग अशी भाजी होऊ शकते. चला तर कसं करायचं ते पाहूया. या पद्धतीनं पालकाची देठ बाजूला करून घ्यायचं आणि आपण देठ आता निवडून घ्यायचंय. त्याच्या थोड्याशा शिरा असतात, त्या शिरा काढून घ्यायचं. जून असेल तरच शिरा काढायच्या आणि कोवळं असेल तर काही काढायची गरज नाही. आणि ह्याचे आता छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे. या पद्धतीनेही आपण त्याचे बारीक तुकडे करून घेऊ शकतो. भाजी करायच्या आधी एक अर्धा तासापूर्वी मी मूग डाळ भिजत ठेवलेला आहे आणि ही भाजी कापून घेतलेली. गॅसवरती एका कढईमध्ये तेल तापवायला ठेवायचं. तेल तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडू लागली, गॅस बारीक करायचा आणि त्यामध्ये जिरं घालायचं. जिरं छान तडतडू द्यायचं. त्यामध्ये थोडंसं हिंगपूड, त्यानंतर त्यामध्ये थोडंसं लसूण, ठेचलेला लसूण घालायचं आणि बारीक चिरलेला कांदा. कांदा थोडा वेळ परतून घ्यायचं. कांदा आणि लसूण थोडा वेळ परतलं गेल्यावर त्यामध्ये हे भिजवलेलं मूग डाळ घालायचं. तुम्हाला कोणत्या डाळी आवडत असतील ते घालू शकतो आपण. मंद आचेवर थोडा वेळ हे छानसं परतून घ्यायचं. डाळ आणि कांदा थोडा वेळ परतलं गेल्यावर त्यामध्ये आपण हळद घालायचंय. हळद आणि हिंग घातल्यामुळे पालेभाजी पचायला सोपी जाते. त्यामध्ये आता आपण चिरून घेतलेलं पालकाची देठ घालायचंय. सर्व मिश्रण छान एकत्र करायचं. तेलामध्ये थोडीशी भाजी परतलं गेल्यावर त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचंय. सर्व मिश्रण छान एकत्र करायचं.
आणि मंद आचेवरती यावरती झाकण ठेवून एक वाफ येऊ द्यायची. दोन मिनिटानंतर झाकण काढायचं. हे बघायला थोडंसं पाणी सुटलंय, मस्त वास येऊ लागलाय. ह्या स्टेजला त्यामध्ये लाल तिखट घालायचं. जर तुम्हाला मिरची आवडत असेल तर आपण जेव्हा लसूण घालतो तेव्हा घालायचंय, पण लाल तिखटामुळे पण चव छान येते. दीड चमचा लाल तिखट घातलेला आहे. तिखट घातल्यानंतर सर्व मिश्रण छान एकत्र करायचं. भाजी शिजली आहे का बोटाने चेक करून बघायचं आणि त्यावरती परत आपण झाकण ठेवून वाफ काढायची आहे. एक दोन मिनिटात भाजी छान तयार होते. दोन ते तीन मिनिटानंतर हे बघा झाकण काढायचं. भाजी छान शिजली आहे. जर आपल्याला शिजली नाही असं वाटलं तर थोडंसं पाणी घालायचं, पण पालकाच्या पानामध्येच हे भाजी छान शिजली जाते आणि चवीला पण खूप छान लागते. हे बघा आपली मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. ही अशी तयार झालेली भाजी आपण भाकरी, चपाती, भातासोबत खाऊ शकतो. अगदी जेवतेवेळी जर ही भाजी करून घेतली तर त्याची चव खूप छान लागते आणि पण पूर्ण थंड झाल्यानंतर डब्यात पण आपण ही नेऊ शकतो. चवीला खूप छान लागते. तुम्ही या पद्धतीनं ही अशी भाजी करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.